पालघरचे राजेंद्र गावित पुन्हा भाजपात गेले ही डोकं चक्रावून टाकणारी घडामोड आहे. ते 2018 पर्यंत काँग्रेसमध्ये होते, मग त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यावेळेला पोटनिवडणूक लागली, ते भाजपच्या तिकिटावर निवडून आले. 2019च्या जागा वाटपात पालघरची जागा शिवसेनेला सुटली. काहीच महिन्यांपूर्वी झालेल्या पोटनिवडणुकीत गावित निवडून आलेले असल्यामुळे शिवसेनेनं त्यांना आपल्या पक्षात घेऊन 2019च्या लोकसभेचं तिकीट दिलं. त्यावेळी ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. एकनाथ शिंदे यांनी उठाव केल्यानंतर ते शिंदेच्या शिवसेनेत होते. आता जागा वाटपात पुन्हा एकदा पालघरची जागा भाजपला सुटल्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना भाजपात त्यांना परत येऊ देण्याची विनंती केली. मुख्यमंत्री शिंदे यांनी ती मान्य केली आणि आज डॉक्टर राजेंद्र गावित पुन्हा स्वगृही म्हणजेच भाजपत परतले. अशाच प्रकारची डोकं चक्रावून टाकणारे राजकीय निर्णय 2024च्या loksabha निवडणुकीत पाहायला मिळालेत. अगदी विचार करता येणार नाही अशा प्रकारचे राजकीय डावपेच खेळले गेलेत. त्यात नातेसंबंधांचा विचार झाला नाही की निष्ठेचा. पण ही निवडणूक 2019 पेक्षा जास्त रंजक ठरली ती दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादीमुळे, हे नक्की. आज सादर करत आहोत काही लक्षात राहण्यासारखे राजकीय निर्णय आणि घडामोडी ज्याचा राज्याच्या राजकारणाची पुढच्या दिशा ठरवणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट करून आमचा उत्साह वाढवा. तुमच्या सकारात्मक आणि नकारात्मक कमेंटचं आम्ही स्वागतच करू. नमस्कार, मी दिलीप. राज्यशास्त्र म्हणजेच पॉलिटिकल सायन्स हा अभ्यासाचा विषय, पण राजकारणात रस असलेली प्रत्येक व्यक्ती या विषयाची विद्यार्थी नाही तर ती आता शिक्षक म्हणजेच मास्टर झाली. पण त्यांच्या विचारशक्तीला धक्का देण्याचं कसब आपल्यात आहे हे राजकीय नेत्यांनी दाखवून दिलंय. पहिला धक्का म्हणजे महादेव जानकरांचा. माढा मतदारसंघातून त्यांनी 2009 मध्ये निवडणूक लढवली. त्यात शरद पवारांनी त्यांचा पराभव केला होता. 2015 मध्ये त्यांनी बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळेंच्या विरोधात निवडणूक लढवली. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात त्यांना विधान परिषद सदस्यत्व देण्यात आलं आणि राज्यमंत्री पदही देण्यात आलं. आता यंदाच्या loksabha निवडणुकीत जानकरांनी पुन्हा माढ्यातून loksabha निवडणूक लढवावी असं शरद पवारांना वाटत होतं. त्यामुळे त्यांच्या धनगर मतांचा फायदा सुप्रिया सुळे यांना बारामतीत होईल असं त्यांचं म्हणणं होतं. त्या संदर्भात दोघांच्या बैठकाही झाल्या होत्या. पण अचानक देवेंद्र फडणवीस यांनी मोठा डावपेच खेळून जानकरांना महायुतीत घेतलं आणि थेट परभणीचं तिकीट देऊन टाकलं. त्यामुळे जानकर हे पश्चिम महाराष्ट्रातून थेट मराठवाड्यातले उमेदवार झाले. दुसरी धक्कादायक घडामोड म्हणजे शिरूरची. शरद पवार गटाचे अमोल कोल्हे यांचा पराभव करण्यासाठी अजितदादा पवार यांनी मोठी राजकीय खेळी खेळली. त्यात महायुतीच्या तिन्ही नेत्यांचा किती चांगला समन्वय आहे हे दिसून येतं. ती जागा महायुतीमध्ये अजित पवार गटाला सुटली होती.
त्यांच्याकडे अमोल कोल्हेंना जोरदार टक्कर देणारा उमेदवार नव्हता. मग त्यांनी शिंदे गटात असलेले माजी खासदार आणि शिवसेनेचे मोठे नेते शिवाजी आढळराव पाटील यांना राष्ट्रवादीमध्ये घेतलं आणि कोल्हेंच्या विरोधात उभं केलं. युती झाल्यानंतर आपल्या पक्षातला उमेदवार मित्रपक्षाला देऊन त्यांच्या पक्षातून तिकीट देण्याचं हे उत्तम उदाहरण. पालघरचं काय झालं ते वरती सांगितलं आहेच. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्येही असंच काहीसं झालं. या मतदारसंघातला पैठण हा मतदारसंघ शेजारच्या जालना विधानसभा मतदारसंघात येतो. इथून शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे आमदार आहेत. आता औरंगाबाद मतदारसंघ कोणाकडे असावा यावरून शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच पाहायला मिळाली. औरंगाबाद हा पारंपरिक शिवसेनेचा मतदारसंघ, त्यामुळे तो शिवसेनेकडे येणार होता. ठाकरे गटाने तर अनुभवी राजकारणी चंद्रकांत खैरे यांचं नाव आधीच जाहीर केलं होतं, कारण महाविकास आघाडीने तो मतदारसंघ ठाकरे गटाकडे असल्याचं मान्य केलं होतं. पण शिंदे गटाकडून कोण उमेदवार असेल यावर चर्चा होत होती. अनेक नावं समोर आली, पण शिंदे गटानं अचानक संदीपान भुमरे यांचं नाव जाहीर करून सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला. खरं तर अब्दुल सत्तार हे या जागेसाठी प्रबळ दावेदार होते. असाच काहीसा प्रकार मुंबईत घडला. धारावीच्या आमदार वर्षा गायकवाड या मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघासाठी आग्रही होत्या आणि त्यांनी तयारीही केली होती. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेत काँग्रेस दुबळी ठरली आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या स्वभावानुसार चर्चा सुरू असताना अचानक अनिल देसाईंचं नाव जाहीर करून टाकलं आणि वर्षा गायकवाड नाराज झाल्या. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना काँग्रेसनी शेवटी वायव्य मुंबईतून उमेदवारी जाहीर केली. तिथे आता ॲडव्होकेट उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड असा सामना पाहायला मिळणार आहे. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीमध्ये आपली मनमानी चालू ठेवत आणखी एक एकतर्फी निर्णय जाहीर केला, तो सांगलीचा. महाविकास आघाडीची जागा वाटपाबाबतची चर्चा सुरू असतानाच हिंद केसरी चंद्रहार पाटील याची उमेदवारी जाहीर तर केलीच, पण विजयोत्सवाची तयारी करा असंही त्यांनी सांगलीच्या सभेत जाहीर करून काँग्रेसला चितपट केलं. आता ज्या पद्धतीने देशात बारामतीच्या निवडणुकीकडे लक्ष लागेल त्याचप्रमाणे सांगलीकडेही लागलेलं असेल. काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी बंडखोरी केली आहे. तिथे आता तिरंगी लढत पाहायला मिळते. आणखी एक धक्कादायक राजकीय निर्णय म्हणजे हिंगोलीचा. तिथे विद्यमान खासदार संजय देशमुख यांचं शिंदे सेनेनं तिकीट कापलं. त्यांची नाराजी दूर करावी म्हणून त्यांची पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली. म्हणजेच काय, मराठवाड्यातल्या हिंगोली मतदारसंघातल्या खासदाराचं तिकीट कापून तिथल्या खासदाराच्या पत्नीला विदर्भातून तिकीट दिलं.
राजश्री पाटील यांना तिकीट देताना तिथल्या विद्यमान खासदार भावना गवळी यांचं तिकीट कापलं. हा निर्णय सुद्धा चक्रावणारा होता. पण शेवटी कोण उमेदवार निवडून येऊ शकतो यावरच तिकीट वाटप ठरलेलं असतं आणि त्यासाठी आकडेवारी आणि ग्राउंड रिपोर्ट हातात आल्यानंतरच अशा प्रकारचे निर्णय घेतले जातात. हा रिपोर्ट पाहताना तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. कोण कुठून उभं राहिलंय आणि कोणत्या पक्षाकडून उभं राहिलंय हे सगळं संभ्रमात टाकणारं असलं तरी 48 जागांचा विचार करता केंद्रात जास्तीत जास्त खासदार पाठवण्याच्या भाजप आणि शिवसेनेच्या म्हणजे शिंदेच्या शिवसेनेच्या रणनीतीचा हा एक भाग आहे, इतकंच सध्या आपण विचारात घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ माहिती देणारा वाटला का नक्की कळवा. तुम्हाला आणखी कोणता निर्णय धक्कादायक वाटतो ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की नमूद करा. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.